वैशाख महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यावर्षी वार आहे शुक्रवार आणि तारीख आहे 10 मे 2024. या दिवशी आपण अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. मुहूर्त आहे पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी ते शनिवारी मध्यरात्री 2 वाजून 50 मिनिटांपर्यंत. आणि श्रोते हो, पूजा मुहूर्त आहे 5 वाजून 33 मिनिटांनी सकाळी पहाटे ते 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत दुपारपर्यंत आहे. तर 6 तास 44 मिनिटाचा हा कालावधी आहे. या वेळेमध्ये आपण पूजा करून घ्यायची आहे. घट मांडून पूजा केली जाते काही काही ठिकाणी, काही काही ठिकाणी फोटोची पूजा केली जाते, काही ठिकाणी पितरांना जेवायला बोलवून त्यांची पूजा केली जाते. तर या दिवशी मुहूर्त न बघता आपण खरेदी करू शकता, कारण या दिवशी जर खरेदी केली तर खरेदीच्या संधी परत परत आपल्या आयुष्यात येत असतात असं मानलं जातं. 3.5 मुहूर्तापैकी हा मुहूर्त मानला जातो. या दिवशी जेवढी शुभ कामे करता येतील तेवढी करायची आहेत, कारण ती अक्षय राहत असतात, अखंड टिकत असतात. याच दिवशी गंगेचं अवतरण धर्तीवरती झालं होतं. भगवान परशुरामांचं सुद्धा आगमन याच दिवशी झालं होतं. या दिवशी महाभारताचा शेवट झालेला होता. सत्ययुग व त्रेतायुगाची सुरुवातसुद्धा याच दिवशी झाली होती. द्वापारयुगाचा शेवटसुद्धा याच दिवशी झाला होता. भगवान विष्णूंचा नरनारायण अवतारसुद्धा याच दिवशी झाला होता. तर या दिवशी काय करायचे तुम्हाला? पितरांची सेवा तर करायचीच आहे, पूजा करायचीच आहे, परंतु लक्ष्मीनारायणाची किंवा विष्णू लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आणून पण पूजा करायची आहे शक्य असेल तर. श्रीयंत्र, गजलक्ष्मी आणून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता, कारण या दिवसाचं महत्त्व खूप आहे. आणि गोरगरिबांना धातूच्या वस्तू, भांडे किंवा वस्त्र, अन्न सुद्धा तुम्ही दान करू शकता. धातूच्या वस्तूचं खूप महत्त्व आहे या दिवशी दानधर्म करण्याचं, तर ते नक्की द्या. आपल्या ओळखीच्या जवळच्या लोकांना देण्यापेक्षा गरिबांना द्या की ज्यांना त्या गोष्टीची गरज आहे, तर ते दान दान समजलं जातं. आपल्या जवळचं ओळखीचं कोणी तर आहे म्हणून आपण त्याला धातूची वस्तू दिली असं नको. तर ज्यांना नाही आहे ज्यांच्याकडे त्यांना द्या, म्हणजे ते दान दान असं समजलं जातं. या दिवशी गाईला नैवेद्य द्यायचं आहे बघा, गाईची सेवा करायची आहे, पुण्य कमवायचं आहे. आता तुम्ही पित्रांच्या स्मरणार्थ ज्या कोणाला बोलवून तुम्ही जेवायला वगैरे करणार आहात, पूर्णावरणाचा स्वयंपाक करणार आहात, तर त्यांचे पाय धुवायचे आहेत, पाटावर बसवायचं, पाय धुवायचे, पाय टॉवेलने पुसायचे, गंध लावायचा, नमस्कार करायचा, ताटामध्ये पाय ठेवून ही पूजा करायची आहे आणि नंतर जेवायला द्यायचं आहे त्यांना, वाढायचं आहे त्यांना. या दिवशी जो नैवेद्य तुम्ही वर ठेवणार आहात किंवा कावळ्याला गाईला देणार आहात, तर तुम्ही कावळ्याला, गाईला, कुत्र्याला देऊ शकता या दिवशी, परंतु पायाखाली येईल असं करू नका. नक्कीच पितृसूक्ताचं पठण या दिवशी आपल्याला करायचं आहे आणि पितरांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यांना म्हणायचं आहे की बुद्धी, शक्ती, संधी व मार्ग आम्हाला द्या, तुम्हाला शांती सद्गती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना आम्ही करतो. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. आमच्याकडून तुमच्यासाठी जे जे काही करणं शक्य आहे ते ते तुम्ही करून घ्या, कारण आम्हाला काही लक्षात येत नाही, काही कळत नाही.
तर त्यासाठी अशी प्रार्थना पितरांना मनापासून करायची आहे. पितरांना जेवायला वाढताना पाट मांडायचा आहे, रांगोळी काढायची आहे, पाण्याचा तांब्या ठेवायचा आहे आणि नंतर मग जेवायला वाढायचं आहे. तर ताट वाढायचं नंतर पाण्याचा तांब्या असं नाही करायचं. अगोदर पाण्याचा तांब्या आपण एरवीसुद्धा जेवायला घेताना काय करायचं आहे तर पाण्याचा तांब्या अगोदर भरून घ्यायचा, कारण पाण्याच्या तांब्यावर जे ओघळलेले पाण्याचे थेंब असतात ते खाली पडतात आणि ते पितरांना मिळतात असं शास्त्रानुसार सांगितलं जातं. म्हणून एरवी पण जेवताना अगोदर पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा. जेवण झाल्यानंतर पानाचा विडा नक्कीच द्या. सवाष्ण असेल तर तिला ओटी भरा, वस्त्र खणा नारळाने भरा किंवा तांदळांनी पिसानी भरा, दक्षिणा द्या आणि नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. पितरांना जो संध्याकाळी आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून जो दिवा लावणार आहे त्याच्यामध्ये एकच वात लावायची आणि दिवा लावायचा. पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांना शांतता प्रदान व्हावी म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करायची आहे. पितरांना प्रार्थना करायची, बुद्धिशक्ती संधी व मार्ग आम्हाला द्या, आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा, तुमच्यासाठी आमच्याकडून जे काही शक्य असेल ते करवून घ्या, कारण आम्ही या गोष्टीबाबत अनभिज्ञ आहोत, अशी प्रार्थना करा. धन्यवाद माना आणि तुमची पूजा सफल झाली असं समजा. नक्कीच तुम्हाला कृपाआशीर्वाद मिळतील. मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.